नमस्कार मंडळी, तर बऱ्याचदा आपण पालेभाज्या खायला कंटाळा करतो, त्यातलीच एक महत्त्वाची भाजी म्हणजे शेपूची भाजी. ही शेपूची भाजी खाल्ल्यावर आपल्या शरीरात किती फायदे असतात हे तुम्ही अजून जाणून घेतलेलंच नसेल, तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पौष्टिक भाजी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे आता एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, छोटी वाटी घेतलेली होती आणि ती डाळ आता दहा ते पंधरा मिनिट अगदी छान अशी पाण्यामध्ये भिजायला ठेवायची आहे. दहा ते पंधरा मिनिटात मुगाची डाळ मस्त अशी भिजते. तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी मटकीची डाळही वापरू शकतात. त्यानंतर एक लहान जुडी शेपूची घेतलेली आहे, व्यवस्थित निवडून घेतली. शेपू निवडताना त्याच्या काड्याही घ्यायच्या आहेत, फक्त पानं पानं नाही घ्यायचे. तर ही शेपूची भाजी आता निवडून तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीला लागलेली जी माती रेती वगैरे असते ती अगदी व्यवस्थित अशी निघून जाईल आणि भरपूर पाण्यात ही भाजी धुवायची आहे, त्यामुळे सर्व रेती वगैरे अगदी व्यवस्थित अशी निघून जाते. तर इथे भाजी स्वच्छ धुवून चाळणीमध्ये काढून घेतली मी पाणी निथळण्यासाठी. त्यानंतर आता ही शेपूची भाजी सुरीने किंवा विळीनेही कापू शकतात तुम्ही, अगदी व्यवस्थित अशी बारीक कापून घ्यायची आहे. खूपही जास्त बारीक कापायला पाहिजे असं काही नाही. तर आता सर्व भाजी अगदी व्यवस्थित कापून घेते मी. शेपूची भाजी खाण्याचे अनेक फायदे आहेत. ही भाजी व्हिटॅमिन सी, ए, लोह, कॅल्शियम आणि मॅंगनीजने समृद्ध असते, ज्यामुळे पचन सुधारते, रोगप्रतिकारशक्तीही वाढते, आपली हाडे मजबूत होतात आणि मेंदू तल्लख राहतो. म्हणजे शेपू खाल्ल्याने मेंदूचे आरोग्य चांगले राहते. त्याप्रमाणे शेपूमध्ये असलेले घटक रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करतात, ज्यामुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो. त्वचेसाठीही फायदेशीर आहे. वजन कमी करत असाल तर ही भाजी खूप फायदेशीर आहे. असे हे भरपूर फायदे या शेपूच्या भाजीचे आहेत. तर भाजी कापून झाली सगळी. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. थोडी झणझणीतच ही भाजी छान लागते. भरपूर असा लसूण घेतला आहे आणि छान जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. खूपही बारीक वाटण करायचं असं काही नाही. तर इथे छान वाटण तयार झालं हिरवी मिरची आणि लसूणचं. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवली आहे आणि एक ते दीड पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. तेल अगदी व्यवस्थित तापलं की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं अगदी व्यवस्थित तडतडलं की त्यानंतर आपण जो लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतला आहे तो टाकून घ्यायचा आहे.
तर मिक्सरच्या भांड्यातही थोडंसं पाणी टाकून मी ते पाणीही कढईत टाकून घेतलं आहे, जेणेकरून मिरची वगैरे वाया जायला नको. आणि आता हा मिरचीचा ठेचा अगदी छान असा तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे, जेणेकरून लसूण आणि मिरचीचा कच्चापणा अगदी व्यवस्थित असा निघून जाईल. तर इथे आता थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे मी आणि ठेचा अगदी व्यवस्थित असा तेल सुटेपर्यंत मस्त असा परतून घेते. तर सर्व मस्त परतून झालं आहे. त्यानंतर आता आपण बारीक कापून घेतलेली जी शेपूची भाजी आहे ती टाकून घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होतं, पालेभाज्या जेव्हा आपण निवडतो किंवा भाजी बनवायला घेतो तेव्हा खूप साऱ्या वाटतात, पण या भाज्या आपण थोड्याशा जरी तेलात परतवल्या तर त्या लगेच कमी होतात. तर इथेही शेपूची भाजी भरपूर अशी दिसते, पण ती थोडी परतली की लगेच कमी होईल. तर शेपूची भाजी टाकून घेतली आहे. त्यानंतर आपण दहा ते पंधरा मिनिट भिजवून घेतलेली मुगाची डाळ टाकून घ्यायची आहे. अशी ही मुगाची डाळ टाकून जर शेपूची भाजी केली तर खूप छान लागते, टेस्ट एकदम भारी लागते. तर ट्राय करून बघा तुम्ही. आणि सुरुवातीलाच मी सांगितलं आहे की मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही मटकीची डाळही वापरू शकता. तर डाळ टाकून आता ही भाजी मस्त अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात अगदी अर्धा मिनिट ही भाजी थोडीशी मी परतवली तेलात तरीही कमी झाली आहे. सुरुवातीला खूप जास्त दिसत होती. तर मिक्स करून झाल्यावर एक ते दीड मिनिट झाकण ठेवायचं आहे. तर झाकण काढून घेतलं आहे मी, परत भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. तर मीठ मी सुरुवातीलाच भाजीच्या अंदाजाने टाकून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर आता मुगाची डाळ अगदी सत्तर ते ऐंशी टक्के शिजेल आणि शेपूही अगदी व्यवस्थित शिजेल इतपतच पाणी टाकायचं आहे आपल्याला, कारण ऑलरेडी शेपूचं स्वतःचंच पाणी भरपूर सुटतं भाजी शिजवण्यासाठी, म्हणून अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी फक्त आता अर्धा ग्लास पाणी टाकलेला आहे. एवढ्या पाण्यात मुगाची डाळही छान शिजेल आणि शेपूची भाजीही शिजेल. पाच ते सहा मिनिट झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली आहे. पाच ते सहा मिनिटानंतर झाकण काढून भाजी अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. अगदी दोन ते तीन वाफेत मुगाची डाळ छान शिजते, कारण आपण ती दहा ते पंधरा मिनिट छान भिजवून घेतलेली होती. परत मी दोन ते तीन मिनिट आता झाकण ठेवते, जेणेकरून भाजीतलं जे पाणी आहे ते थोडंसं हटेल. तर झाकण काढून व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे. तरी इथे आता मुगाची डाळही अगदी व्यवस्थित शिजली आहे आणि शेपूची भाजी तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी शिजलेली आहे. खूपही जास्त आपल्याला शिजवायची नाही आहे. तर इथे डाळ बघा अशी शिजवायची सत्तर ते ऐंशी टक्के, खाताना खूप छान लागते, जास्त मऊसतही शिजवू नका.
तर आता सगळ्यात शेवटी दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण थोडासा घट्टसरपणा येतो भाजीला, मिळून येते थोडीशी, म्हणून शेंगदाण्याचं कूट तुम्ही थोडंसं तरी वापरा. अगदी एक मिनिट झाकण ठेवलं होतं. झाकण काढून भाजी अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर अगदी झटपट, पौष्टिक, साधी आणि सोप्या पद्धतीने मुगाची डाळ घालून शेपूची भाजी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबतही खाऊ शकता किंवा वरण भातासोबतही तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. बऱ्याचदा आमच्या घरात ही भाजी नुसती खाल्ली जाते, खूप छान लागते, सगळ्यांना आवडते आमच्या घरात ही भाजी. तर अशा प्रकारे अगदी पौष्टिक अशी ही शेपूची भाजी तयार झाली आहे. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि video जराही कुठे आवडला असेल एक लाईक करायला विसरू नका आणि हा video तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा, जेणेकरून अगदी साधी सोपी अशी डाळ घालून केलेली शेपूची भाजी त्यांनाही बनवता येईल. चला तर मग भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.